हॅलो फ्रेंड्स, गुड मॉर्निंग, शुभ सकाळ. मी भाग्यश्री आणि तू आराध्या. आज आहे नवरात्रीचा पहिला दिवस आणि पहिला दिवस आहे कलर ऑरेंज. तुम्हा सर्वांना नवरात्रीच्या खूप साऱ्या शुभेच्छा. स्वस्त राहा, मस्त राहा, छान छान. आज पहिला दिवस घट बसणार. आम्ही 5 वर्ष बसवले आमच्या आराध्याच्या नावाचे. आता ह्यावेळेस नाही, फक्त अखंड दिवा राहणार आमच्या घरात. मी तो शेअर करेन, मी संध्याकाळी लावते 7 नंतर. आता आमची आजची सुरुवात झाली ब्लॉगची. आता आराध्या बघा, आराध्या बोलो सगळ्यांना बोल गुड मॉर्निंग. आराध्या बिझी आहे. तिची नाशा काय काय तिचं नाव, काहीतरी ते वेगळंच नाव आहे त्या सिरियल त्या कॅरेक्टरचं, ते मला घेता येत नाही, त्याच्यामुळे <laughs> मी बोलतच नाही. आज माझा आहे उपास आणि आराध्या नाही, तिचा उपास आहे, फक्त खिचडी खाण्यापुरता उपास आहे तिचा. असं तर तिचा नाश्ता आज आराध्याला नाश्ता काय मम्माकडून. आज आराध्याचा नाश्त्याला आहे पोहा, सगळ्यात फेवरेट नाश्ता आमचा. आणि मी घेणार आहे चहा. तुम्हाला मला काहीतरी दाखवायचं आहे. आज आमच्या घरात काल एक नवीन वस्तू आणली आम्ही, खूप छान आहे ती. आणि कालचा ब्लॉग मी नाही टाकला कारण की मी मुंबईला गेली होती, जसं मी बोललेली. तर ट्रॅव्हलिंगमध्ये एक तर आवाज आपला जात नाही आणि माझं स्टार्टिंग आहे, त्याच्यामुळे मी माझ्याकडे माईक वगैरे काय नाही, जे आहे ते मोबाईलवर स्टार्टिंग व्हिडिओ, म्हणून थोडं सपोर्ट करा, म्हणजे घेऊ आपण पुढे. मला वाटलं की नाही ब्लॉग चांगले चाललेत आणि तर कंटिन्यू राहील मी पुढे, तर मी घेईल आणि नक्की तुम्हाला ट्रॅव्हलिंग दाखवेल. मी इमिटेशन ज्वेलरीमध्ये पण हे करते, सेलिंग करते, रिसेलर पण आहे मी. तर त्याच्यामुळे मी जाते सामान वगैरे आणायला मुंबईला. तर काल खूप छान अशा फ्रेंड ट्रेनमध्ये भेटल्या, माझी लहान जाऊबाई पण भेटली. आम्ही दोघीजणी मुंबई फिरत होतो काल, तर नाही जमलं मला ते शूट करायला, त्याच्यामुळे मी नाही केलं कालचा ब्लॉग, माझं असंच गेलं. आज मी आहे, आज पहिला दिवस नवरात्रीचा, आणि बघूया. मी तुम्हाला थोड्या वेळाने मी चहा नाश्ता करतो आम्ही, नंतर थोड्या वेळाने मी तुम्हाला दाखवते माझ्या घरातलं नवीन वस्तू. खूप छान आहे, तुम्हालाही फार आवडेल. आणि परत एकदा नवरात्रीच्या खूप साऱ्या शुभेच्छा. जेवलात का सर्व? नाही? या जेवायला आमच्या घरी. आज आम्ही बनवला आहे, काय बनवलं आरू आपण? आरू सांगेल, आरूचं फेवरेट आहे आज. काय आरू?
उपास तिने पकडला नाही, पण तिला आवडते ती
खिचडी.
साबुदाणा खिचडी. आणि ती इतकी आवडते का ती ते जेवते. आणि ती खिचडी मी बनवली व्हेज फुल मसाले भात, तो <laughs> माझ्या मते मी रात्री उपास सोडतानाच खाईन. मी खिचडीची रेसिपी टाकली. आता तुम्ही बोला सगळ्यांनाच येते, पण माझी थोडीशी हटके अशी की ती एकूण एक दाणा तुमचा असा मोकळा होतो आणि एकदम सॉफ्ट होते आणि खायलाही म्हणजे किती वेळ पण राहून दे, ती कडक नाही होत, छान लागते मस्त दहीसोबत. नक्की बघा, मी टाकणार आहे आणि शॉर्ट्सला असेल ती. आणि या जेवायला नवरात्रीच्या पहिल्या दिवसात ऑरेंज कलर आणि उपासाची खिचडी आणि दही. आराध्या बघ कशी बघते, एकटीच बोलते, तुम्हाला बोलायला देत नाही. बोलायचं तुला? हे बघा तुमच्याशी काहीतरी बोलेल ती. मस्त अशी खिचडी झाली आहे. या तुम्ही पण खिचडी खायला. आणि आमच्या घरातला सगळ्यात फेवरेट सिरियल चालू आहे, तो म्हणजे तारक मेहता का उलटा चष्मा. बघितलाच पाहिजे, तुझ्या आवडीचा आहे तो. बघ तुम्हाला देते, बोलते कमी आणि देते जास्त तुम्हाला खाऊ. तुमच्याशी बोललं पाहिजे ना त्यांनी. आमच्या कॉलनीतले 2-3 जण आमचे जे सबस्क्रायबर आहे, आमचे व्हिडिओ जे बघतात, त्यांनी सांगितलं आराध्या छान बोलते, पण तिने थोडं बोललं पाहिजे ना. तुम्हाला काय वाटतं, बोललं पाहिजे ना तिने? ह्या नुसती हॅलोच करते ती, बोलली पाहिजे ती. तुम्हाला दाखवेल मी, मी झाडं दाखवलीच नाही तुम्हाला आमची. <laughs> मी तुम्हाला बोलले आमच्या घरात एक वस्तू आणली तर ती झाडं इतकी सुंदर आणलीत, फ्लावरचे आणलेत आमच्या माझ्या मिस्टरांनी, आराध्याच्या बाबांनी, पप्पांनी, है ना आराध्या? तर तुम्हाला नंतर आमचं जेवण झालं ना की
आम्ही पण खिचडी बनवणार, मी पण खिचडी बनवणार.
हां, ती तिचा पॉट आहे ना ॲक्च्युली जो पेंट केलेला व्हिडिओमध्ये, तो तुटला. तर आता तिने नवीन बनवणार आहे. आज ती अजून एक काहीतरी नवीन असं बनवणार आहे. आम्ही दिवा लावणार आहे ना संध्याकाळी अखंड ज्योत, त्याला पेंट करणार आहे ती. बघू आता काय करते, डेकोरेशन वगैरे करणार आहे ती. बघू आता कितपत करते, काय काय करते, समजेल आपल्याला ना. चल आता आम्ही जेवतो आणि बघू संध्याकाळची काय मजा मस्ती नक्की शेअर करू तुमच्यासोबत.
हे बघा, आमच्या इकडे पूजा साधी सिंपल.
मम्मी.
हे बघा आराध्या, हे आमचे मागे जे जे पप्पा आहेत, है ना आराध्या? आणि आराध्या इथे बसली आहे. आराध्या रुसली आहे, तिला खायची आहे संत्री, पण आमच्या घरात आहे मोसंबी. <laughs> त्यांना हा, तिला गरबा खेळायचा आहे.
मला गरबा खेळायचा.
गरबा कसं खेळणार दाखव त्यांना पहिले, कसा गरबा खेळणार. हे हॅलो, <laughs> ती दया मम्मी बनणार आहे हा गरबामध्ये. हा आराध्या, बघ किती छान महाराष्ट्रीयन लुक घातलाय तिने. तिच्या स्कूलचा ड्रेस आहे ना आराध्या? स्कूलच्या डान्सचा ड्रेस आहे तिचा. कोणतं गाणं होतं ग स्कूलच्या डान्समध्ये? हे बघा, हे आमचे मागे मस्तपैकी असे मांडले. साधी सिंपल पूजा आहे पण छान आहे. कसे वाटले नक्की कमेंट करून सांगा. आम्ही वेणी पण आम्हीच बनवली देवीला, मस्त मस्त. आम्हाला येते वेणी बनवता आहे ना, आराध्याला पण येते वेणी बनवता छान अशी. तुम्हाला फ्लावर दाखवायचे ना, आम्ही दाखवते, थांबा आता तुम्हाला लगेच. हे बघा, आमच्याकडे फ्लावर बघा किती छान.
हे बघ.
आराध्याच्या पप्पाने आणले. हे बघा, अजून काय काय बघा. हां, आमचं हे तुळशी वृंदावन.
आणि हे?
आणि पण दिवा भिजला. आणि हे छोटंसं फ्लावर ते संगे येईल.
आणि
ॲलोवेरिया, काय काय मस्त मस्त फुलं आहेत ना.
ते बघा, आराध्या दाखवते तुम्हाला कोणती कोणती फुलं आहे, काय काय फुलं आहेत. हे बघा, ही आहे मस्तपैकी छान अशी तीन कलरची फुलं. काय दाखवते आराध्या? हा हा मनी प्लांट. हा कोणी लावला का? जोरात बोल.
पप्पांनी.
ओके. हे झाड छान दिसते बघ, किती मस्त वाटतं. आता आमची सर्व पूजा पाठ झाली आहे, सगळं छान झालं आहे. आराध्याचं चाललं आहे की गरब्याला जायचं. नेऊ तिला गरब्याला, पण आज काही इतका गरबा नाही होणार, पण नेऊ. आणि आज ऑरेंज कलर, ऑरेंज कलरचा महत्त्व म्हणजे नारंगी कलरचं महत्त्व म्हणजे सकारात्मक ऊर्जा आणि आपलं मन उत्साही आणि शांत असं राहणारं छान असं. असं म्हणजे मी वाचलेलं त्याच्यामुळं मी बोलते की असं या कलरचं महत्त्व आहे. आणि देवीने आज हा कलर परिधान केला आहे तर आपणही करावं आणि पूजेला एक पूजा करावी त्या कलरसोबत. तर सगळ्यांना ही नवरात्र सुखाची, समृद्धीची आणि खूप छान अशी जावो. देवी माता सगळ्यांच्या घरी येवो, सगळ्यांच्या घरी सगळ्यांच्या इच्छा मनोकामना सर्व पूर्ण हो. ही शुभेच्छा सगळ्यांना. आराध्या, तू काय सांगणार? हॅपी नवरात्र बोल.
नवरात्र.
हां, आमच्या आराध्या आता मस्तपैकी बघा किती छान असा ड्रेस घातला. दाखव का तुझा ड्रेस? आहे ना मस्त छान असा खणाचा फ्रॉक घातला आहे तिने छान असं. आता माझा तो उपास आहे, यांचं जेवण आहे, तर हे जेवणाला खाणार, काय खाणार तुम्ही? ते जेवणाला जेवणार आहेत पालक
वरण भात.
पालकचं वरण आणि भात. बघू जमल्यास तुम्हाला टाकेल पालकचं वरण.
वरण भात.
मी आज खिचडीची रेसिपी टाकलेली.
वरण भात बोलली ना मी.
हां, आणि एक वेणीची रेसिपी टाकली. आपण म्हणजे घरातल्या घरात कशी छोटीशी वेणी बनवता येईल, म्हणजे बाहेर इतकं महाग आपण आणण्यापेक्षा की घरातल्या घरात आपल्या हात कला. मी अशीच एक कोणाची तरी बघून शिकलेली आहे, अशी काही मी शिकलेली नाही, पण छान अशी झाली. तर तुम्ही ट्राय करा, कळाल्यास नक्की कळेल. आणि जर तुम्हाला रिअली शिकायचं असेल तर मला कमेंट करा, मी तुम्हाला पक्का नक्कीच शिकवणार, है ना. आराध्याला उद्या शिकणार आहे मी, है ना आराध्या? आमच्या आराध्याला सर्व शिकायचं आहे, गुड गर्ल आहे आमची आराध्या. चला तर मग पुढे बघू, व्हिडिओला भेटतो नाही भेटत, पण जमल्यास पुढचा कंटिन्यू करेल, नाही तर मग आत्ताच गुड नाईट म्हणून. <laughs> चला bye, good night, sweet dream.